श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर उद्या आहे चोवीस मे दोन हजार पंचवीस, वार शनिवार आणि उद्या आलेला आहे शनिप्रदोष. प्रदोष व्रत हे महादेवांना समर्पित आहे. प्रदोष व्रताच्या दिवशी महादेवांची पूजा केली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रदोष व्रताला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. शनिवारी येणाऱ्या प्रदोष व्रताला शनिप्रदोष असं म्हटलं जातं. शनिप्रदोष व्रत भगवान शिव, माता पार्वती आणि शनिदेवांची पूजा करण्यासाठीचा एक विशेष महत्त्वाचा दिवस मानला जातो. प्रदोष काळामध्ये भगवान महादेव स्वतः शिवलिंगामध्ये प्रकट होतात आणि यावेळी भगवान शिवशंकरांची पूजा केल्यामुळे आपल्याला विशेष फळ हे प्राप्त होतं. जी व्यक्ती शनिप्रदोषचं व्रत करते तर त्या व्यक्तीला दीर्घ आयुष्य प्राप्त होतं, तसंच सुखसमृद्धीसुद्धा प्राप्त होते. त्याचप्रमाणे त्या व्यक्तीच्या कुंडलीतील शनीच्या शुभतेचा लाभ मिळतो. त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये असलेले शनी संबंधित अशुभ परिणाम हे दूर होतात. प्रदोष व्रत हे प्रत्येक महिन्याच्या दोन्ही पक्षांमध्ये म्हणजेच शुद्ध आणि वद्य त्रयोदशीच्या तिथीला पाळलं जातं. हे व्रत भगवान शिवांना समर्पित आहे. शनिप्रदोष व्रत महादेव शिवशंकर आणि शनिदेवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी एक विशेष व्रत मानले जाते. शनिप्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शंकरांची पूजा करून शनी संबंधित काही उपाय केल्याने शिवासोबत शनिदेवही आपल्यावर प्रसन्न होतात. शनिप्रदोष व्रत केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी अखंड नांदते. भगवान महादेवांच्या कृपेमुळे आपल्या जीवनातील अडथळे दूर होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. इतर सर्व प्रदोष व्रतांपेक्षा शनिवारी येणाऱ्या प्रदोष व्रताला खूपच अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. इतर प्रदोष व्रतांपेक्षा शनिवारी येणारा प्रदोष व्रत हा खूपच महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे अशा या अत्यंत महत्त्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या शनिप्रदोष या व्रताच्या दिवशी आपल्याला उद्या काही महत्त्वपूर्ण आणि प्रभावी उपाय हे करायचे आहेत, जेणेकरून आपल्या संपूर्ण घराची प्रगती होईल, आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल, आपण करत असलेल्या नोकरी व्यवसायामध्ये आपली भरभरून प्रगती होईल. आपल्या मुलांच्या किंवा पतीच्या किंवा आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये जे काही अडथळे येत असतील तर ते सर्व अडथळे हे प्रभावी उपाय केल्याने दूर होतील आणि भगवान महादेवांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये आनंद येईल. आपल्या सर्व अडचणी दूर होऊन आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहे की उद्या शनिप्रदोष या व्रताच्या दिवशी आपल्याला कोणते अत्यंत महत्त्वपूर्ण पाच उपाय हे करायचे आहेत, हे उपाय आपल्याला कसे करायचे आहेत याबद्दलच महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. जरी तुम्ही शनिप्रदोष हे व्रत करत असाल किंवा नसाल तरीसुद्धा तुम्ही हे उपाय नक्की करा आणि हे उपाय केल्याने तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये बदल झालेला हा नक्की दिसून येईल. भगवान महादेवांचा विशेष कृपाशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. आणि म्हणूनच अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
चला तर मग आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि असे कोणते महत्त्वपूर्ण पाच उपाय उद्या शनिप्रदोष व्रताच्या दिवशी आपल्याला करायचे आहे याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊया. उपाय नंबर एक, उद्या शनिप्रदोष या व्रताच्या दिवशी सकाळी आपल्याला तीन कामं करायची आहेत. त्यातलं पहिलं काम म्हणजे उद्या बेलाच्या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे. तसंच पिंपळ वृक्षाची सुद्धा उद्या आपल्याला पूजा करायची आहे. आणि संध्याकाळच्या वेळेस भगवान महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन दूध, दही, तूप, साखर, मध यांचं पंचामृत बनवून शिवलिंगावर अभिषेक करावा. शनिप्रदोष या व्रताच्या दिवशी जर तुम्ही संध्याकाळी शिवलिंगाला पंचामृताचा अभिषेक कराल तर यामुळे महादेवांचा विशेष कृपाशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी येईल. आणि म्हणूनच तुम्ही उद्या हा उपाय नक्की करा. उपाय नंबर दोन, ज्यांच्यावर शनीची महादशा आहे किंवा जर तुमच्यावर खूप कर्ज झालेलं आहे आणि कर्जातून सुटकाही जर तुम्हाला मिळवायची असेल तर तुम्ही उद्या दुधामध्ये काळे तीळ टाकून भगवान महादेवांचा अभिषेक करावा. शनिप्रदोष या दिवशी काळ्या तिळांनी भगवान महादेवांना स्नान केल्याने, त्यांचा अभिषेक केल्यामुळे भगवान भोलेनाथ हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला अखंड लक्ष्मीचा कृपाशीर्वाद हा देत असतात. जर तुम्हाला कर्जातून मुक्ती हवी असेल तर उद्या शनिप्रदोष या व्रताच्या दिवशी एकशे आठ काळे तीळ घेऊन ओम नमो भगवते रुद्राय या मंत्राचं एकशे आठ वेळा जप करत ते भगवान महादेवांना अर्पण करा आणि तसंच एकशे आठ बेलपत्रसुद्धा महादेवांना अर्पण करा. यामुळे तुम्हाला कर्जातून मुक्ती मिळण्याचा मार्ग हा नक्कीच मिळेल. उपाय नंबर तीन, ज्या दाम्पत्यांना संतती व्हावी असं वाटत असेल तर त्यांनी संतानप्राप्तीसाठी शनिप्रदोष हे व्रत करावं. संतानप्राप्तीसाठी शनिप्रदोष या व्रताची खूपच मोठी महिमा आहे. त्यामुळे ज्या दाम्पत्यांना संतती होत नाही तर त्यांनी पती पत्नी दोघांनी मिळून शनिप्रदोष व्रत हे करावं आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये भगवान शंकर आणि माता पार्वती या दोघांची विधिपूर्वक पूजा करावी आणि ही पूजा पती पत्नी दोघांनी मिळून करावी. यामुळे भगवान महादेव आणि माता पार्वती तुमची इच्छा मनोकामना नक्की पूर्ण करतील. भगवान महादेवांच्या कृपेने तुम्हाला संतान प्राप्तीही नक्की होईल. उपाय नंबर चार, जर तुमचा एखादा छोटासा व्यवसाय आहे आणि त्या व्यवसायामध्ये जर तुमची भरभराट होत नसेल, हवा तसा तुमचा व्यवसाय चालत नसेल तर तुमच्या व्यवसायामध्ये भरभराट येण्यासाठी उद्या शनिप्रदोष या व्रताच्या दिवशी एखाद्या काळ्या कुत्र्याला तुम्ही एक गोड भाकरी करून ती खायला घाला. यामुळे तुमचे झोपलेले भाग्य हे जागृत होईल आणि तुम्ही करत असलेल्या व्यवसायामध्ये भरभराट होईल. तुमच्या अपेक्षेप्रमाणे यश तुम्हाला त्या व्यवसायामध्ये मिळेल. म्हणून तुमच्या व्यवसाय वृद्धीसाठी तुम्ही हा उपाय उद्या नक्की करा.
उपाय नंबर पाच, शनिप्रदोष या व्रताच्या दिवशी सकाळी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून पाच प्रकारची मिठाई त्या झाडाला तुम्ही अर्पण करा. पिंपळ या वृक्षामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांचा वास आहे. त्यामुळे उद्या प्रदोष व्रताच्या दिवशी जर तुम्ही या झाडाची पूजा केली आणि या झाडाला जल अर्पण केलं तर तुम्हाला या तिन्ही देवांचा कृपाशीर्वाद हा प्राप्त होईल. त्याचप्रमाणे संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही पाच तेलाचे दिवे लावा आणि या झाडाची सात वेळा प्रदक्षिणा करा. यामुळे तुमच्या नोकरीमध्ये जे काही तुम्हाला अडथळे येत असतील तर ते अडथळे दूर होतील आणि तुम्ही करत असलेल्या नोकरीमध्ये तुम्हाला भरभरून यश मिळेल. त्याचप्रमाणे जर तुम्हाला खूप मेहनत करूनही तुमच्या कामामध्ये यश मिळत नसेल तर शनिप्रदोष या व्रताच्या दिवशी शिवलिंगाला एक एक करून एकवीस बिलाचे पानं तुम्ही अर्पण करा आणि ही एकवीस बेलपत्र अर्पण करण्यापूर्वी तुम्ही शिवलिंगाचा जलाभिषेक हा नक्की करा आणि त्यानंतरच ही एकवीस बेलाची पानं तुम्ही शिवलिंगाला अर्पण करा. तसंच यानंतर तुम्ही तिथे बसूनच शिवचालिसाचे पठण करा. त्याचप्रमाणे शिवलीलामृतसुद्धा नक्की पठण करा. तर याप्रमाणे शनिप्रदोष या व्रताच्या दिवशी अगदी साधे सोपे हे उपाय तुम्ही नक्की करा. यामुळे महादेवांची कृपाही तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या असतील त्या नक्की दूर होतील. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की भगवान महादेव हे अत्यंत भोळे देव आहे. भक्ताने केलेल्या अगदी साध्या भोळ्या पूजेने सुद्धा महादेव हे त्यांच्यावर प्रसन्न होत असतात. भगवान महादेव हे भक्तांवर लवकर प्रसन्न होतात आणि त्यांना मनोवांछित फळसुद्धा नक्की प्रदान करतात. त्यामुळे आपण पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने आणि पूर्ण विश्वासाने महादेवांवर श्रद्धा ठेवून उद्या प्रदोष व्रताच्या दिवशी त्यांची पूजा नक्की करा. जरी तुम्ही प्रदोष व्रत करत असाल किंवा नसाल तरीसुद्धा तुम्ही हे उपाय उद्या नक्की करा. अगदी सगळेच नाही, पण तुम्हाला जे उपाय करायला जमत असतील तर ते उपाय तुम्ही उद्या नक्की करा. तुमच्या समस्येनुसार तुम्ही या उपायांपैकी उपाय हा नक्की करा. महादेवांच्या कृपेने तुमची समस्या नक्की दूर होईल. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.